Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, लपंडाव ह्या नवीन मालिकेच्या आजच्या दुसऱ्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आपली ही जी काही सरकार म्हणजे सखीची आई, ही तुम्हाला माहीतच आहे. ही आई कुठे काय करते ह्या मालिकेमध्ये संजना म्हणून काम करत होती आणि मित्रांनो, हिचा जो काही रोल आहे तो खूप डेंजर दाखवलेला आहे. ती सरकार म्हणून दाखवलेली आहे. आता ती बिचाऱ्या सखीला खूप तिचा जोरामध्ये दंड दाबत असते आणि तिला बोलते की तू इथे कशाला आली. आता मित्रांनो, सखीला आईचं प्रेम हवं असतं. सखीला माहीत नसतं की नेमकं ह्या आईच्या मनात काय आहे, परंतु आता इकडे ही संजना जी आहे तिला सरकार म्हणतात. ही सरकार बोलते की हे बघा, मला एक म्हणायचं, आमच्या ह्या कंपनीला एकवीस वर्षे आज पूर्ण झाली आहे आणि माझी मुलगी जी आहे ती सुद्धा आज एकवीस वर्षाची झाली आहे. असे ही सरकार जी आहे ती आता सर्वांसमोर अनाऊन्समेंट करत असते आणि तेव्हा मात्र सर्वजण ह्या सखीच्या आईकडे बघत असतात. आता हे जे काही एकवीस वर्ष पूर्ण होतात आणि ह्या सर्व गोष्टींचं सेलिब्रेशन जे आहे ते मला करायचं आहे असं ही तेजस्विनी मॅडम जी आहे ती लेक्चर देत असते. आणि तेवढ्यामध्ये आता हे जे काही न्यूजवाले असतात ते ह्या तेजस्विनी मॅडमचं खूप कौतुक करत असतात. आता ही तेजस्विनी मॅडम बोलते की चला आपण केक कट करूयात आणि सर्वजण ह्या तेजस्विनीकडेच बघत राहतात आणि आपले हे काका जे असतात ते बोलतात की चला केक प्लीज असं जेव्हा म्हणतात तेव्हा आता ही सखी जी आहे ती बघत असते आणि अगदी छान प्रकारे सखी एकवीस वर्षांचा सोहळा असं त्या केकवरती लिहिलेलं असतं आणि हे सर्व आपली सखी वाचते. तेव्हा सखीने हे सर्व वाचल्यावर तिला थोडंसं बरं वाटतं, परंतु मित्रांनो तिला आईचं प्रेम मिळत नसतं, त्यामुळे ती खूप अपसेट असते. आईने आपल्याला एवढ्यांसमोर खूप नाराज केलं हे सखीच्या मनाला वाईट वाटत असतं आणि सखी जी आहे ती आता इकडे त्या केककडे बघत राहते. दुसरीकडे मीनाक्षी काकू ज्या असतात त्या घरात असतात, त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर हात जोडून प्रार्थना करत असतात की देवा, ह्या घरातील माणसांचं आणि घराचं पूर्णपणे वाटोळं होऊ दे अशी प्रार्थना ही मीनाक्षी काकू देवासमोर प्रार्थना करत असते. ज्या घरामध्ये माझं भलं झालं नाही त्या घराचं भलं मी कधीच होऊन देणार नाही, देवा तू सर्वांचा सत्यनाश कर अशी प्रार्थना जी आहे ही मीनाक्षी काकू देवासमोर करत असते. आणि तेव्हा गणपती बाप्पा समोर ही मीनाक्षी काकू हात जोडून बसलेली असते. अरे देवा, मी इतकी सर्वांशी खरं वागले तरी पण माझ्याशी कुणीच खरं वागलं नाही, खोटं वागले सर्वांशी. एकाही घरातील माणसांशी किंमत जी आहे ती मला नाही आहे. मला फक्त ह्या घरातील सर्वांचा शेवट झालेला बघायचा आहे असंही मीनाक्षी काकू बोलत असते. देवा, एवढंच दान जे आहे ते माझ्या पदरी टाक, एवढीच माझी मनापासून प्रार्थना आहे असंही मीनाक्षी काकू जेव्हा बोलत असते तेव्हा मात्र आता ही सखी जी आहे ती आपल्या आईकडे बघत असते, ती रडत असते. तेव्हा तेजस्विनी मॅडम ज्या सखीला बोलतात की अगं सखी चल ना, केक कट कर, तुझ्यासाठी सर्वजण थांबलेत ना असं पण इकडे ही सखीला तेजस्विनी बोलत असते. तेव्हा ही सखी आपल्या मनाशी बोलते की आज आईच्या कंपनीला एकवीस वर्ष पूर्ण झाली, त्यामुळे आईने हा एकवीस वर्षांचा सोहळा इथे ठेवलाय, असं पण ही सखी आपल्या मनाशी बोलत असते. तर तेजस्विनी मॅडम ज्या आहेत त्या पुन्हा या सखीला बोलतात की सखी अगं केक कट कर, तुला सांगितलेलं कळत नाहीस का? बघा मित्रांनो, इतका काही मुलीचा राग ह्या आईला असतो आणि बघा ही सर्वांसमोर आता खूप आव आणून बोलण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा तेजस्विनी मॅडम लगेच बोलतात की माझ्या मुलीचं माझ्याशिवाय पानच हलत नाही. बघा मित्रांनो, ही सर्वांसमोर किती इगो दाखवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु खरं तर काही नसतं. हिला मुलीची माया, प्रेम, ममता जे आहे ते काहीच नसतं. आणि सखी ह्या गोष्टीचा विचार करत असते की आईला आज माझ्या वाढदिवसाचं काहीच नाही, तिला फक्त तिच्या बिझनेसचं पडलंय, असं असं सखी ही बोलत असते. आता ही तेजस्विनी त्या सखीजवळ जाते आणि तिचा हात जो आहे तो घट्ट पकडते. तेव्हा सखी आपल्या आईकडे बघते. आता तेजस्विनी लगेच तिला तो केक कट करण्यासाठी सांगत असते आणि स्वतःच्या हाताने तिचा हात खूप दाबते मित्रांनो, आणि तो केक जो आहे तो कट करत असतो. आता सखीला खूप त्रास होत असतो, तरी बिचारी सखी जी आहे ती खाली बघून तो केक कट करत असते. तेव्हा सर्व पाहुणे मंडळी जे बसलेले असतात ते अभिनंदन करतात आणि तेजस्विनी आपल्या मुलीकडे खूप हसत बघत असते, परंतु सखी आपल्या आईकडे खूप रागाने बघत असते. तेव्हा तेजस्विनी बोलते की आता मला एक म्हणायचं मित्रांनो, आता ही सखी जी आहे ती आपल्या हातामध्ये केक घेते आणि तो आईला भरवण्यासाठी तिच्या पुढे घेऊन जाते, परंतु ह्या तेजस्विनीला काही घेणं देणं नसतं, ती तेथून निघून जाते. ही सखी पुन्हा आईला आई आई म्हणत असते, तरी तिचं लक्षच नसतं. तेवढ्यामध्ये ही सखी बिचारी एक केकचा तुकडा आपल्या हातात घेऊन तिथे जागच्या जागी उभी असते. आता काका जे आहे ते तिथे येतात आणि बोलतात की तुला कळत नाहीस का, आज संध्याकाळी सखी सदन चाळीमध्ये साई भंडार आहे, तिथे सरकार येणार आहे आणि तुझी आई ही सरकार, तिने तिथे सर्वांना आमंत्रित केलेलं आहे, तुला संध्याकाळी सहा वाजता तिथे यायचं आहे, असं पण काका जे आहे ते ह्या सखीला बोलत असतात. आता काका तिथून जातात तर सखी आपल्या हातामध्ये तो केकचा तुकडा घेते आणि तो जागच्या जागी हातामध्ये चुरगुरून टाकते. आता ही सखी आपल्या मनाशी बोलते की तू एक जर हट्टी असली ना, मी लाख हट्टी आहे, शेवटी तुझी मुलगी आहे. आता जोपर्यंत बर्थडे विश करून जवळ घेत नाही तोपर्यंत मी साई भंडाऱ्यात येणारच नाही, असं पण ही सखी आपला मनाशी निर्णय घेते आणि खूप चिडलेली असते मित्रांनो सखी. आता सखी त्या कार्यक्रमातून इकडे निघलेली असते. तेवढ्यामध्ये कान्हा जो आहे, कान्हा इकडे आता आपला या मावशींचा मोबाईल घेऊन इकडे येतो आणि बोलतो की मावशी मोबाईल विसरल्यात तुम्ही, लक्ष नाही राहत का तुमचा मोबाईल कसा विसरलात बघा बरं, असं हा कान्हा जो आहे तो या मावशींना बोलत असतो आणि तो मोबाईल देऊन तिथून जातो. इकडे मावशी आता इकडे ह्या तेजस्विनी मॅडमला कॉल करतात. आता इकडे ही तेजस्विनी जी आहे ती या दाभाडेंना बोलते की अहो दाभाडे, आता कंस्ट्रक्शन सुरू होण्या अगोदर खूप इन्व्हेस्टिंगनी इंटरेस्ट दाखवलेला आहे, त्यामुळे मला एक म्हणायचं आहे. दाभाडे लगेच बोलते की अहो पण काय बोलता तुम्ही? तेव्हा तेजस्विनी बोलते की सर्व चाळ रिकामी करा आणि किंमत विचारून घ्या सर्वांची. मी दहा वर्षांपासून वाट बघते, माझा प्रोजेक्ट काही जरी झालं तरी मी तो कॅन्सल करणार नाही, असं पण ही तेजस्विनी जी आहे ती ह्या दाभाडे मावशींना कॉल करून सांगत असते, धमकावत असते. मावशी मी येते संध्याकाळी तुझ्या साई भंडारात, असं पण ही तेजस्विनी जी आहे ती दाभाडे मावशींना बोलत असते आणि फोन कट करून टाकत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही सखी जी आहे ती गाडी चालवत इकडे घरी आलेली असते, कारण तिला आता आईचं सर्व इव्हेंटमध्ये गेल्यावर बोलणं आठवत असतं. मला ड्रेस घातल्यानंतर आई किती बोलली हे सर्व आता ह्या सखीला आठवत असतं आणि ती खूप रडत असते. केक कापण्याचा मान जो आहे तो जबरदस्तीने आईने मला सर्वांसमोर कशा प्रकारे दिला हे सुद्धा सर्व आता या सखीला आठवतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आपली कुल्फी जी आहे ना, कुल्फी आता या सखीला कॉल करते आणि बोलते की काय सखी दीदी, कसा झाला तुझा वाढदिवस साजरा, काय गिफ्ट दिलं तुला आणि केकला कुठला फ्लॉवर होता, असे खूप काही प्रश्न आपली ही कुल्फी जी आहे ती आता या सखीला कॉलवर विचारत असते. परंतु सखी गाडीमध्ये खूप रडत असते, ती फोर व्हीलर चालवत असते आणि तिला रडू आवरत नसतं. कुल्फी पुन्हा या सखीला विचारते की तुला सरकारने विश नाही केलं का? त्यावर आता इकडे ही सखी बोलते की आज काही जरी झालं तरी आई मला विश करणारच, असं पण ही सखी जी आहे ती कुल्फीला फोनवर बोलत असते. आणि मित्रांनो आता ती गाडी तिथल्या तिथे थांबून घेते आणि थोडासा विचार करू लागते. त्यानंतर आता ही सरकार म्हणजे तेजस्विनी जी आहे ती ऑफिसमध्ये बसलेली असते आणि ती बोलते की एकदा ह्या मुलीची इथे सही घेतली की सर्व प्रॉपर्टी माझी, असं ही तेजस्विनी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यात काका तिथे येतात. काका लगेच सरकारना बोलतात की सॉरी बरं का, मी न विचारता आतमध्ये आलो, पोलिसांचा कॉल आलाय, असं पण इकडे काका जे आहे ते आपल्या या वहिनींना सांगत असतात. तेव्हा अहो पोलिसांचा कॉल आलाय, सखीला अरेस्ट केले असं पण इकडे काका जेव्हा बोलतात तेव्हा मोबाईल लगेच ही तेजस्विनी जी आहे ती बोलते की बोला ना. तेव्हा हे मॅडम बोलतात की अहो मी इन्स्पेक्टर भोसले बोलतात, अहो सखी मॅडम कोण अपघात झालाय, त्यांनी पोलिसांच्या गाडीला धडक दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही इथे येऊन जा, अजून तर आम्ही कुठलीच कारवाई केली नाही, असं पण इन्स्पेक्टर जे आहे त्या या तेजस्विनीशी बोलत असतात आणि प्लीज मॅडम तुम्ही यांच्याशी बोला असं पण म्हणत असतात आणि सखीकडे मोबाईल देतात. तर सखी लगेच आपल्या आईला बोलते की आई तू कधी येतेस मला न्यायला, येतेस ना आई, आता तर तुला यावंच लागेल बरं का, असं सखी ही या आपल्या आईला बोलते आणि वाट बघते मी असं पण म्हणत असते. तेव्हा ही तेजस्विनी म्हणजे सखीची आई काहीच बोलायला तयार नसते.
सखी ही आता त्या पोलीस इन्स्पेक्टरला बोल बोलते की मला पण असं इन्स्पेक्टर बनायला आवडतं, माझ्या बाबांची खूप इच्छा होती आणि एक ना एक दिवस मी अशीच लेडीज इन्स्पेक्टर बनणार, असं पण सखी त्या आपल्या लेडीज लेडी इन्स्पेक्टरला सांगत असते. दुसरीकडे आता आईच्या गाडीचा हॉर्न जो आहे तो ह्या सखीला येतो. सखी लगेच खुश होते. सखी बोलते की ते बघा आली माझी आई. आता काका तिथे येतात. सखी लगेच पटकन आपल्या आईकडे धावत पळत जाते. काका लगेच या सखीकडे बघतात. सखी काकांना विचारते की आई आई कुठे आहे? तेव्हा काका बोलतात की तुला काय करायचं, मी आलो. आता ही सखी जी आहे ती साईबाबांसमोर आलेली असते, हात जोडून उभी राहिलेली असते. सखी बोलते की बाबा मला माझ्या सर्व प्रश्नांची उत्तर द्या, आई मला का मुलीचं प्रेम देत नाहीये, ती का माझ्याशी असं वागते, असं पण इकडे ही सखी बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो जो समोर मंडप बांधलेला असतो त्याची जी काही दोरी आहे ती अचानक तुटते आणि सर्व मंडप जो आहे तो आता सखीच्याच अंगावर पडणार असतो. तेवढ्यामध्ये सखीला आता आवाज येतो की अगं पोरी बाजूला हो, सर्व मंडप तुझ्या अंगावरती पडेल. सर्व लोक मोठमोठ्याने आवाज देऊन ह्या सखीला सांगत असतात. तेवढ्यात आपला कान्हा जो आहे कान्हा हे सर्व बघतो आणि कान्हा लगेच आता पळतच तिथे जातो आणि ह्या सखीला वाचवतो. कारण मित्रांनो आता सखी आणि कान्हा हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडणार आहे आणि लवकरच या दोघांची लव्ह स्टोरी जी आहे ती आता आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा भाग नेमका कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपल्या ह्या Sai marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.